हदगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तथा तेथील मस्जिद कमिटीचे अध्यक्ष फिरोज खान अली खान यांच्यासोबत आहोत आज आपण. हदगाव येथे एका रात्री रातोरात्र एका मजार, जसं की दर्गा असते, दर्गेला उद्ध्वस्त करण्यात आला असून ही खूप मोठी बाब आहे. तक्रार घेऊन डी वाय एस पी office आणि नांदेड पोलीस अधीक्षक, तेथील पोलीस स्टेशन, हदगाव येथील पोलीस स्टेशन या सर्वांना तक्रार दिलेली आहे, तरी कारवाई होत नाही. समोरचा व्यक्ती हे धनदांडगा असून राजकीय पाठबळ त्याला आहे असे यांचे म्हणणे आहे. तर आपण जाणून घेऊ सविस्तर काय घडलं फिरोज खान यांच्यासोबत. फिरोज खान, जसं की हदगाव तुम्ही तक्रार दिलात, मौजे हदगाव शहरातील जुना बसस्टँड जवळील हजरत पीर सदरुद्दीन बाबा यांची मजार चिल्ला जे सी बीद्वारा तोडण्यात आली, त्या प्रकरणी आपण काय म्हणणार आहात?
मी हदगाव येथला जुना बसस्टँड येथला रहिवासी आहो. फिरोज खान मोहम्मद अली खान मोहम्मद अली खान सामाजिक कार्यकर्ता व जामा मस्जिद कमिटी सदर अध्यक्ष आहो. आणि एका रात्री काही गुंड प्रवृत्तीचे व्हाईट कॉलर असणारे व वाळू माफिया व पूर्ण व्याजाने पैसा वाटणारे हे लोक रात्री साडेदहाच्या सुमारास जे सी बी व टिप्पर लावून त्यांनी हजरत पीर सदरुद्दीन बाबा रहमतुल्लाह अलैहि वसल्लम यांची मजार जे सी बीद्वारे पूर्ण तोडून उद्वड उद्ध्वस्त केली पूर्ण. आणि त्यांच्यावर जे सी बीनं कमीत कमी पंधरा ते वीस फूट त्याच्यावर जे मटेरियल आहे त्याच्यावर टाकण्यात आला. म्हणजे लोकांना माहीत होऊ नये की बाबा आम्ही उद्ध्वस्त केली म्हणून. व नंतर मी माझा माझी दर महिन्याला कंदोरी असते तिथं मी जाऊन बघितलं असता तर मला मजार दिसत नव्हती. मी नंतर लोकांना चौकशी केली तर लोकांनी हे म्हणलं की स शेख सद्दाम, शेख नसीर व शेख अझहर, शेख खाजा व शेख इरफान इरफान खान, अहमद खान व शेख जमीर असे सहा जण सहा जणांनी जे सी बी लावून अर्ध्या तासामध्ये पूर्ण मजार उद्ध्वस्त करून टाकली व मी पूर्ण उद्ध्वस्त करून टाकली. मी नंतर तक्रार करून तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला गेलो असता मला आहे की नाही तेव्हा पुरी साहेब होते हदगाव पोलीस स्टेशनला. स्टेशनला तक्रार घेऊन गेलो असता पी आय पुरी साहेबांनी माझी तक्रार घेतली नाही व मला तेथून काढून टाकलं बाहेर की बाबा तुम्ही जा, आम्ही आता घेतली नाही. नंतर मी पुढे पोलीस अधीक्षक नांदेड एस पी साहेबाजवळ रिसीव दिली. मग नंतर एस पी साहेबांना देऊन हदगाव पोलीस स्टेशनला गेलो असता तिथं ए पी I Dighe साहेबांनी मलाही त्यांनी रिसीव दिली की आम्ही चौकशी करू. पूर्ण पेपर मागितले मला, नमुना नंबर सत्तेचाळीस, टॅक्स पावत्या, गॅझेट बुक, मग नंतर जे घ अगोदर दर्गा होती जशी, मग न नंतर दर्गा पाडलेली, सगळे मी पुरावे दाखल करून सुद्धा त्यांनी चौकशीवर ठेवले. आजपर्यंत कोणतीही त त गुन्हे दाखल केले नाही. व नंतर मी आलो असता शेख भुट्ट नावाचा आरोपी याच्यामध्ये यांनी पाच सहा जण येऊन मला माझ्या घरी येऊन धमक्या द्यायले की तुला आम्ही जीवे मारून टाकतो, नंतर तुझ्यावर खोटे केसेस करतो, खोटे गुन्हे दाखल करतो, ते तक्रार देऊ नको, असे मला धमक्या भेटत आहे. तरीही साहेबांनी दखल गुन्हे दाखल करावे. गुन्हे दाखल न केल्यास मला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल.